श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. तर बघा, अक्षय तृतीयेला पितरांची सेवा आपल्याला करायची आहे. पितरांची सेवा का करतात? कारण आपण पितरांची सेवा जोपर्यंत करत नाही तोपर्यंत देवसुद्धा आपल्याला आशीर्वाद देत नाही, म्हणून पितरांची सेवा करायची असते. आता अक्षय तृतीयेच्या दिवशी उदक कुंभ किंवा काही भागामध्ये याला घागर किंवा मग कर किंवा मग कलश असे सुद्धा म्हणतात, तर त्याची आपल्याला पूजा करायची आहे. त्याचबरोबर या दिवशी पितरांचे हवन सुद्धा केले जाते, त्याचबरोबर पितृतर्पण सुद्धा केले जाते. तर ते कशा प्रकारे करायचं आहे तर तेच मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. व्हिडिओ पूर्ण बघा जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती मिळेल. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका आणि व्हिडिओला लाईक करायला मात्र विसरू नका. तर बघा, आता अक्षय तृतीयेच्या दिवशी ज्यांचे आई वडील गेले असतील त्यांनी त्यांच्या नावाने दान धर्म करायचा आहे. हा दिवस पितरांचा सण आहे, म्हणून या दिवशी दुपारी 12 वाजेनंतर पितरांना अन्नाचा नैवेद्य आपल्याला द्यायचा असतो. घरातील सर्वांनी दक्षिणेकडे तोंड करून हातपाय जोडून पितृस्तुती म्हणावी. या दिवशी केळीचे पूजन करायचं असतं. या दिवशी केळीचे पूजन केले जाते. खाली गहू ठेवून त्यावर ते आपल्याला हा घट जो आहे तो केळी जे आहे ते आपल्याला त्यावरती ठेवून पूजा करायची असते. या दिवशी पितरांना उदक कुंभ दान करतात. वैशाख शुद्ध तृतीयेच्या दिवशी आपल्याला सकाळी लवकर उठून स्नान वगैरे आटपून आपल्याला पूजा करायची आहे. आता पूजा करताना आपल्याला आपल्या उजव्या हातावरती तळ हातावरती पाणी घ्यायचं आहे आणि आचमन करायचे आहे. ओम केशवाय नमः, ओम विष्णवे नमः, ओम नारायणाय नमः हे तीन नावं म्हणून आपल्याला आचमन करायचं आहे आणि दोन नावं ओम माधवाय नमः आणि ओम गोविंदाय नमः हे म्हणत तुम्हाला उजव्या हातात पाणी घेऊन ते तामणामध्ये सोडायचं आहे. तर अशा प्रकारे आपल्याला पूजेची सुरुवात करायची आहे. नंतर त्यानंतर आपल्याला संकल्प करायचा आहे की श्री परमेश्वर प्रीत्यर्थे वसंत माधव देवता प्रीत्यर्थे आणि पितृ प्रीत्यर्थे सज्जनास उदक कुंभाचे दान करतो, त्या सज्जनाचा मान सन्मान करतो, असा तुम्हाला संकल्प करायचा आहे. त्यानंतर एक तुम्हाला पाट घ्यायचा आहे किंवा चौरंग घ्यायचा आहे, त्यावर ते तुम्हाला एक पत्रावळीमध्ये गहू टाकायचे आहे आणि त्यावर तुम्हाला हा भरलेला मातीचा घट जो आहे तो उदक कुंभ जो आहे त्यामध्ये पाणी भरून ते तुम्हाला त्या गहूंवरती किंवा तांदूळ ते जे काही तुम्ही ठेवाल त्यावरती तुम्हाला ठेवायचं आहे. घट ठेवल्यानंतर तुम्हाला त्याला सूत जे आहे ते गुंडाळायचं आहे. नंतर त्याची पंचोपचार पूजा करायची आहे. त्यामध्ये तुम्हाला गंध, फुले, तीळ, सुपारी, विड्याची पाने किंवा मग आंब्याची पाने लावले तरी सुद्धा चालेल.
दक्षिणा, फळं अशी पंचोपचार तुम्हाला पूजा करून घ्यायची आहे. त्यानंतर तुम्हाला एक छोटा कुंभ अजून घ्यायचा आहे, म्हणजे एक छोटा घट अजून घ्यायचा आहे आणि त्यामध्ये तुम्हाला थोडेसे तांदूळ टाकायचे आहेत, पांढरी तीळ टाकायचे आहे. ज्या भागामध्ये जे मिष्ठान ठेवले जातं ते तुम्हाला त्यामध्ये ठेवायचं आहे आणि त्याची सुद्धा तुम्हाला पंचोपचार पूजा करून त्या मोठ्या घटवर ते तुम्हाला हा छोटा घट जो आहे तो त्यावर ते ठेवायचा आहे. त्यानंतर तुम्हाला त्यामध्ये आंबा सुद्धा ठेवायचा आहे आणि हा घट वरती ठेवून त्याची पंचोपचार पूजा वगैरे करून घ्यायची आहे. त्या घटाचं स्वरूप असं मानलं जातं की जे आपण खाली गहू ठेवलेले आहे ते ब्रह्मदेवाचे प्रतीक आहे. नंतर जो मोठा कुंभ आपण ठेवलेला आहे तो भगवान विष्णूंचा प्रतीक आहे आणि वरचा छोटा जो कुंभ आपण ठेवलेला आहे तो भगवान शंकराचा प्रतीक आहे. या त्रिदेवांचं प्रतीक या घटाला मानलं जातं. त्यानंतर पूर्ण पंचोपचार पूजा करून घ्यायची आहे, धूप दीप ओवाळून घ्यायचं आहे आणि त्यानंतर घटासमोर तुम्हाला एक पाट किंवा चौरंग ठेवून त्यावर तुम्हाला नैवेद्य दाखवायचा आहे. नैवेद्यामध्ये तुम्ही पुरणपोळी, रस, वरण भात, एक फळ म्हणजेच आंबा तुम्हाला या दिवशी ठेवायचा आहे. अक्षय तृतीयेला आंब्याला खूप महत्त्व असतं. यानंतर तुम्ही भाजी पोळी जे तुम्ही कराल ते तुम्हाला नैवेद्य या दिवशी दाखवायचं आहे. यानंतर पितरांचे हवन सुद्धा तुम्हाला करायचे आहे. हवनसाठी हवन पात्र समोर ठेवायचं आहे. हवनसाठी लोखंडाचे अगर स्टील वापरली जात नाही, म्हणून तुम्हाला पितरांच्या उपासनेमध्ये एकतर मातीचं किंवा तांब्याची भांडी असायला हवी. त्यानंतर गाईच्या शेणांच्या गोवऱ्या ज्या असतात ते तुम्हाला त्या भांड्यामध्ये ठेवून त्यावर तुम्हाला तूप टाकायचं आहे आणि त्याने अग्नी जे आहे ते व्यवस्थित प्रज्वलित करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला पितृतुष्टीकारक पितृस्त्रोत म्हणायचे आहे. यानंतर अंगठा आणि अंगठा शेजारचे जे दोन बोटं असतात ते मिळून तुम्हाला 3 बोटांनी आहुती द्यायची आहे. यानंतर हवनाला सुरुवात करायची आहे. आता नित्यसेवेमध्ये जे पितृसूक्त दिलेले आहेत ते म्हणत तुम्हाला हवन करायचं आहे. त्यामध्ये 18 ओव्या दिल्या आहेत, तर प्रत्येक ओवीनंतर तुम्हाला स्वधा असं म्हणत हवनात आहुती द्यायची आहे. आता उदक कुंभाची स्थापना आणि पूजा ही कोणत्या दिशेला तोंड करून करायची हाही प्रश्न सर्वांना येत असतो. तर जेव्हा तुम्ही उदक कुंभाची पूजन करणार तेव्हा तुम्हाला पूर्वाभिमुख बसायचं आहे, म्हणजेच पूर्वेला तोंड करून तुम्हाला या कुंभाची पूजा करायची आहे. आणि त्यानंतर जेव्हा तुम्ही पितृसूक्ताचं वाचन करणार, हवन करणार तेव्हा तुम्हाला दक्षिणाभिमुख बसायचं आहे. म्हणजेच काय तर दक्षिणकडे तोंड येईल अशा प्रकारे तुम्हाला बसून पितृसूक्ताचं वाचन आणि हवन करायचं आहे. त्यानंतर तर्पण विधीमध्ये कसं करायचं तर बघा, जेव्हा आपण देवतांचं तर्पण करत असतो तेव्हा सुद्धा आपल्याला पूर्वाभिमुख बसायचं आहे. ऋषी तर्पण जेव्हा करणार तेव्हा पूर्वाभिमुख बसायचं आहे आणि आचार्य तर्पण जेव्हा आपण करणार तेव्हा सुद्धा आपल्याला पूर्वाभिमुख बसायचं आहे. फक्त जेव्हा आपण पितरांचं तर्पण करू तेव्हाच आपल्याला पितृतर्पण जेव्हा आपण करू तेव्हाच आपल्याला दक्षिणाभिमुख बसायचं आहे.
पितृतर्पण करण्याच्या वेळेस आपल्याला दक्षिणाभिमुख म्हणजे दक्षिणकडे तोंड करून आपल्याला बसून हे तर्पण विधी करायचा आहे. त्यानंतर आता यामध्ये आपल्याला काय करायचं की आपल्या हातातनं सरळ अंगठ्यावरनं आपल्याला तामणामध्ये जाईल अशा प्रकारे आपल्याला हे तर्पण विधी करायचं असतं. आता काही महत्त्वाचं सांगायचं म्हणजेच काय, तर ज्यांचे वडील जिवंत असतील त्यांनी पाण्यात अक्षदा टाकायचे आहे आणि ज्यांचे वडील नसतील त्यांनी काळे तीळ टाकून हे तर्पण विधी करायचे आहे. तर आता हा घट जो आहे तो कुंभ जो आहे तो याचे आपल्याला काय करायचे, तर हा तुम्हाला दान करायचा आहे किंवा मग तुम्ही स्वतः सुद्धा वापरू शकतात किंवा मग गरजूंना दान केला तर अतिशय उत्तम. तर या घटाचा वापर आपण कोणाला दान देऊ शकतात किंवा मग आपण सुद्धा वापरू शकतात किंवा मग पक्ष्यांसाठी आपण त्यामध्ये पाणी भरून बाहेर अंगणामध्ये किंवा गच्चीवरती सुद्धा ठेवू शकतात. तर अशा प्रकारे आपल्याला कुंभाचं घटाचं आपल्याला पूजन करायचं आहे, तर्पण विधी करायची आहे, त्याचबरोबर हवन सुद्धा करायचं आहे. हा दिवस पितरांसाठी अतिशय महत्त्वाचा असतो. या दिवशी जे काही आपण पितरांसाठी करत असतो त्यामुळे आपले पितर जे आहे ते तृप्त होऊन आपल्याला आशीर्वाद देऊन जातात. अक्षय तृतीया हा 3.5 मुहूर्तापैकी एक मुहूर्त असल्यामुळे या दिवशी जे काही आपण दान धर्म करत असतो, सेवा उपासना करत असतो, त्याचे फळ आपल्याला नक्कीच मिळत असते. तर अशा प्रकारे तुम्हाला पूजा विधी करायची आहे. एकदम साधी आणि सोप्या पद्धतीने तुम्हाला पूजा करायची आहे, तर्पण विधी करायची आहे आणि हवन सुद्धा करायचे आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन व्हिडिओ सोबत. श्री स्वामी समर्थ.